पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील श्री स्वामी समर्थ ज्वेलर्स दुकानाचे शेटर उचकवून त्यातील सुमारे तीन लाख सहा हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली असून याबाबत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास कमलेश सोनवणे यांचे मालकीचे पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथील श्री स्वामी समर्थ ज्वेलर्स नावाचे सराफ दुकानाचे चॅनल गेट उघडवून, शेटर उचकवून दुकानातून तीन लाख रुपये किमतीच्या वीस ग्रॅम वजनाच्या चाळीस नग नाकातल्या फुल्या, चार हजार रुपये किमतीची सुमारे पाचशे ग्राम चांदीची दागिने, दोन हजार रुपये किमतीचा एक विजन कंपनीचा सीसीटीव्ही डीव्हीआर असे एकूण तीन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांचे संमती वाचून चोरून नेला आहे म्हणून कमलेश सोनार यांचे फिर्यादीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिनांक तेवीस डिसेंबर रोजी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस नरेंद्र नरवाडे हे करीत आहेत.